आज तारीख 3/8/2025. आपण ज्या प्लॉटमध्ये उभं आहे हा गुंजाळवाडी शिवारे आणि आर्यमानची व्हरायटी. तर हा प्लॉट 45 दिवसाचा प्लॉट आहे. तर आता आम्ही पूर्ण प्लॉटला व्हिजिट मारली. पूर्ण प्लॉटमध्ये कंडिशन एकदम चांगली, एकसारखा प्लॉट आहे. फुलकळी आता भरपूर आहे. 45 दिवसाच्या मानाने भरपूर सेटिंग पण चांगली आहे त्याला. तर ज्यांचा प्लॉट आहे आपण त्यांना पण विचारू एकंदरीत काय वाटतं या वर्षीचा प्लॉटची कंडिशन. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव नामदेव रामकृष्ण कडलग. Mobile number 9975832551.
तर काय वाटतं एकंदरीत प्लॉटचं या वर्षी?
प्लॉटला कुठलीही अडचण नाही. प्लॉटवर कुठलाही आजार, गेरवा किंवा फळकूज काहीच नाही. माल सेटिंग भरपूर आहे.
तर बघू शकता आता ज्या प्लॉटमध्ये उभं आहे तर साधारण लिंबू आकाराचं फळ आहे या प्लॉटमध्ये. तर सांगायचा उद्देश असा व्हिडिओच्या माध्यमातून एक रुटीननुसार शेड्यूल फॉलो केलं, जास्त अतिरेक न करता आणि झाडाला जे जे गरजेचं आहे ते वेळेनुसार दिलं तर तुम्हाला झाड नक्की रिस्पॉन्स चांगलं देतं आणि साईड इफेक्ट कुठले होती नाही. आपण काय करतो, अतिरेक काही करायला जातो, त्याच्यामुळं जास्त कॉम्बिनेशन स्कॉर्चिंग येणं किंवा जास्त अँटीबायोटिक झाड स्ट्रेसमध्ये येणं असं कुठल्याही प्लॉटमध्ये प्रकार नाही. तर आपल्याला हेच गोष्टी फॉलो करायच्या आहे. जे त्याला गरजेचं आहे ते न्यूट्रिशन देणं, ठराविक जे ज्या ज्या गरजेचे स्प्रे तसं. तर आता सध्या वातावरण उष्णता आहे, ढगाळ वातावरण आहे, तर एखादं चांगलं आंतरप्रवाही बुरशीनाशक काढून न घाई करता एक टप्प्यानुसार शेड्यूल चालू ठेवलं तर अशा पद्धतीनं प्लॉट नक्कीच सगळ्यांचे होतील, यात काही शंका नाही. तर आता मी तुम्हाला या प्लॉटचे फळांची साईज दाखवतो. तर या जिथं आम्ही उभे साधारण या अशा फळांची साईज आहे. काही पंजे जे जुने सेट झाले अतिशय चांगले आणि जवळपास 5 5 10 15 5 20 म्हणजे जवळपास 35-40 फळं आता सेट आहे 45 दिवसात. अजून निम्मा माल सेट व्हायचा बाकी. तर अशा पद्धतीने हा प्लॉट आहे. पत्तीवर कुठलाही टिपका नाही, करपा नाही, झांतो नाही. आणि विशेष म्हणजे आपण ज्या वर्षी जे नागाळीला लेनिवाचे जे स्प्रे टाकले तर खूप चांगले रिझल्ट ते आपल्याला पाहायला मिळाले. प्लॉटमध्ये कुठेही नागाळी नाही. तर अशा पद्धतीने हा एकंदरीत प्लॉट आहे. नामदेव भाऊ, तुम्ही पण समाधानी ना?
समाधानी, समाधानी. कुठलीही अडचण नाही, हो.
चांगला प्लॉट आहे. तर आपल्याला फक्त आता इकडून पुढचं टार्गेट पत्ती टिकवणे आणि जास्तीत जास्त आवरेज कसं भेटेल. आणि आर्यमानला बऱ्याच लोकांचे ओरडे नंतर माल फुगवण होत नाही, तर आपण तो बी अडचण येऊन देणार नाही.
एवढं.
आता ज्या ग्रेड आहे फुगवणीच्या ते देऊन तिरंगा फुगवण या गोष्टीवर लक्ष देऊन चांगलं आवरेज काढू. धन्यवाद.